नमस्कार मित्रांनो, महापालिकेच्या निवडणुकांनंतर राज्यातल्या महायुतीमध्ये फूट पडणार आहे का, अशा आशयाची चर्चा गेले काही दिवस सुरू झालेली आहे. नुकताच थोड्याच वेळापूर्वी मी झी चोवीस तास वाहिनीवरील चर्चेमध्ये भाग घेतला होता. अर्थात त्याच्यात त्यांनी तीन टप्प्यामध्ये या चर्चेची विभागणी केली होती. त्याच्यामध्ये नेत्यांचे सूर कशा प्रकारे बदललेले आहेत, शिवसेनेचे निलेश राणे, जिथे नारायण राणे आणि नितेश राणे भाजपात आहेत, पण शिवसेनेचे आमदार असलेले निलेश राणे भाजपाच्या उमेदवाराच्या घरी धाड टाकतायत आणि तिकडे रोख रक्कम पकडून कशा प्रकारे लोक पैशानी विकत घेतले जात आहेत वगैरे अशा प्रकारचे आरोप करतायत. रवींद्र चव्हाणांवर थेट निशाणा साधतायत. रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे सॉरी रवींद्र चव्हाण आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातल्या वक्तव्याची त्याच्यामध्ये एक क्लिप दाखवण्यात आली. त्याच्यानंतर शहाजी बापू पाटील यांच्या आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं की एका अबलेवर बलात्कार केला जातो तसा भाजपाकडून बलात्कार केला जातोय वगैरे अशा प्रकारची गोष्ट त्याच्यात मांडण्यात आली. आणि हे सगळ्याची गोळाबेरीज केली तर प्रश्न असा उपस्थित करण्यात आला की दोन डिसेंबर नंतर म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर महाराष्ट्रात काही बदल होणार आहे का? मला असं वाटतं की ही चर्चा देखील आत्ताच्या घडीला अनाठाई आहे. हे खरं आहे की दोन हजार एकोणीस साली जे काही झालं म्हणजे शिवसेनेनी भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत युती केली, त्याची बीज दोन हजार सतरा सालच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पेरली गेली होती. दोन हजार चौदा साली भाजपाने राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून लोकसभेत आणि विधानसभेतही जे यश मिळवलं त्यातनं पक्षप्रमुख असलेल्या उद्धव ठाकरेंचा प्रचंड जळफळाट झाला, त्यांना जाणीव झाली. पण दुसरीकडे त्यांना असं वाटतं की हे तर केवळ मोदी लाटेमध्ये झालेलं आहे. खरं तर भाजपा दोन हजार नऊ सालीच विधानसभेतला मोठा पक्ष झाला होता, पण तो सगळ्यात मोठा पक्ष नव्हता, तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता, शिवसेनेपेक्षा मोठा झाला होता. आणि त्यामुळे या जळफळाटाला खूप एक मोठं स्वरूप दोन हजार सतराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी मिळालं होतं आणि तेव्हा हे वाकयुद्ध अतिशय तीव्र झालं होतं. खिशातले राजीनामे बाहेर येण्याची वगैरे धमकी देण्यात आली होती.
पण दोन हजार सतरा साली भाजपाने निर्विवादपणे सिद्ध केलं की राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष आणि महायुतीतला मोठा भाऊ हा भाजपाच असणार आहे. आणि त्याच्यामुळे मग कदाचित उद्धव ठाकरे मनातल्या मनात कट कारस्थान कपट करायला लागले. त्याची परिणिती दोन हजार एकोणीस साली जेव्हा त्यांना भाजपाला खिंडीत गाठण्यात यश मिळालं की शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय भाजपाचं सरकार बनू शकत नाही असं जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी आपले खरे रंग दाखवले. मग आता अशीच गोष्ट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांनंतर होणार आहे का? तर मला वाटतं की आता एवढ्या खोलात जायची गरज नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय पक्षांकडनं आणि एकमेकांचे मित्र असलेल्या पक्षांकडनं अनेक गोष्टी केल्या जाणार आहेत, ज्याच्यामुळे सामान्य माणसाच्या मनात प्रश्न निर्माण व्हावा की खरंच यांची युती किंवा आघाडी आहे का? एकमेकांविरुद्ध आरोप केले जाणं, एकमेकांच्या भ्रष्टाचाराबद्दल आरोप केले जाणं, स्थानिक पातळीवर शत्रू पक्षाशी युती आघाडी करणं आता ते अनेक ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. कुठे दोन शिवसेना एकत्र आले आहेत, कुठे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आलंय, कुठे भाजप आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र आलंय. अशा गोष्टी स्थानिक पातळीवर होताना दिसत आहेत. दुसरा मुद्दा याच्यामध्ये सांगण्याचा सारखा असा आहे तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तब्बल आठ वर्षानंतर होत आहे. कुठल्याही राजकीय पक्षामध्ये सगळ्यात जास्त लोकांना ज्या निवडणुका लढायची इच्छा असते त्या स्थानिक स्वराज्य संस्थांची असतात. मलाही खासदार व्हायची इच्छा आहे, पण अठ्ठेचाळीस जागांच्या पैकी भाजपाच्या वाटेला किती येईल आणि त्यातली मला उमेदवारी मिळेल का याची शक्यता कमी. मला आमदारही व्हायची इच्छा आहे, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती मिळतील सांगतायत. आणि म्हणून जी सगळ्यात जास्त संधी असते ती महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून किंवा नगराध्यक्ष म्हणून नगर परिषदेत किंवा त्याचा पंचायतीचा सदस्य म्हणून जाण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते आणि त्याच्यासाठी राजकीय पक्ष त्याचे कार्यकर्ते तयार राहत असतात. आणि आताच्या परिस्थितीमध्ये जर महायुती म्हणून जागा वाटप झालं तर भीती अशी आहे की बरेचसे पक्षाचे कार्यकर्ते, बरेच कार्यकर्ते हे मग उबाठा सेनेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये जातील. आणि तसं होऊ न द्यायचं असेल तर एकमेकांच्या विरोधातच जर लढत झाली तर क्षय होण्याच्या ऐवजी जय होण्याची शक्यता जास्त आहे. तुम्ही म्हणाल असं कसं, तर बरेचदा असं असतं की भाजपाला जी मतं मिळणार आहेत त्याचबरोबर अशीही मतं असतात की भाजपाला मिळणार नाही आणि अशीही मतं असतात की जी स्ट्रॅटेजिकली खास करून शांतिप्रिय मतं असतात की भाजपाला कोण हरवू शकतो त्याला मतदान केलं जातं. आणि जर असं चित्र असेल की भाजपाला ओवेसी हरवू शकतात तर ओवेसीना मतदान केलं जातं. असं चित्र असेल की भाजपाला काँग्रेस हरवू शकतो तर काँग्रेसला मतदान केलं जाईल. असं चित्र असेल की भाजपाला सगळ्यात जास्त कडवी लढत उबाठा सेना देईल तर उबाठा सेनेला मतदान केलं जातं. आणि त्यामुळे उद्या जर असं चित्र निर्माण झालं की भाजपाच्या सगळ्यात विरोधात प्रबळ जर कोणी स्थानिक पातळीवर शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस लढत असेल तर त्यांना देखील मतदान केलं जाऊ शकतं. आणि त्यामुळे एकमेकांच्या विरोधात लढल्याने जर दोन्ही पक्षांचा फायदा होत असेल तर का लढू नये? याच्यामुळे काही राज्यातली किंवा देशातली महायुती तुटेल का नाही? कारण तशी परिस्थिती नाहीये. अगदी उद्धव ठाकरेंच्या काळातही खिशातले राजीनामे बाहेर येता येता काही आले नाही. कारण सत्तेचा गुळ, सत्तेचा डिंक असा असतो की ज्याच्यावर चिकटलेले मुंगळे पटकन पाय त्यांचे सुटत नाहीत आणि त्यामुळे कितीही स्वबळाच्या कल्पना केल्या, वल्गना केल्या तरी देखील त्यातनं काही बाहेर येईल असं मला काही वाटत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की भाजपाला आत्मविश्वास आलेला आहे. दोन हजार चोवीस साली लोकसभा निवडणुकीत भाजपाला एक मोठा झटका बसला आणि त्याच्यामुळे भाजपाची अवस्था दुधाने तोंड भाजलेला जसा ताकही फुंकून पितो तशी भाजपाची अवस्था झाली. पण त्यानंतर झालेल्या महाराष्ट्र, हरियाणा आणि आता बिहारमधल्या निवडणुकांनंतर भाजपाला एक आत्मविश्वास आलेला आहे आणि भाजपाची विस्ताराची राजक राजनीती, राजकारण काही लपून राहिलेलं नाही. आता मुद्दा एकनाथ शिंदे आणि अजितदादांसाठी आहे, कारण बिहारच्या निवडणुकीनंतर किंवा एकूणच गेल्या काही महिन्यातल्या निवडणुकीनंतर असं दिसून येतं की प्रादेशिक पक्षांच्या विस्ताराला आता ओहोटी लागलेली आहे. कारण सगळीकडे प्रादेशिक पक्ष हे फक्त घराण्याचे पक्ष म्हणून दिसत आहेत. शिवसेनेचं उदाहरण घ्या, म्हणजे आता भाजपातही घराणेशाही आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या याच्यामध्ये जे देवेंद्र फडणवीसांनी चाळीस टक्के तरुण उमेदवार आहेत, त्या चाळीस टक्क्यांपैकी चाळीस टक्के कोणातरी नेत्याची मुलगा, मुलगी, सून हे उभे राहणार आहेत. म्हणजे जबरदस्त घराणेशाही भाजपाची या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिसणार आहे. पण तरी देखील भाजपा घराणेशाहीनी ग्रासलेला पक्ष नाही. घराणेशाहीच्या बाहेरचेही अनेक नेते, अनेक तरुण कार्यकर्ते भाजपात पुढे येऊन नेते झाल्याची उदाहरण होतं आहे आणि भविष्यातही राहणार. पण ती गोष्ट राष्ट्रवादीबाबत, ती गोष्ट शिवसेनेबाबत, म्हणजे उबाठा सेना आणि शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस हे तर केव्हाच दूर गेलेत, मनसे केव्हाच दूर गेले. पण अगदी शिवसेना आणि राष्ट्रवादीबाबतही ही गोष्ट बाळासाहेबांच्या शिवसेनेतले किती शाखा प्रमुख पुढे नगरसेवक, आमदार, खासदार झाले आणि आताचे किती होणार आहेत, तर उत्तर खूप कमी आहे. आता नेत्यांची मुलं, बायका, पुतणे हे सगळे पुढे येत आहेत आणि त्यामुळे हा निर्णय आता राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शिवसेनेला घ्यायचा आहे की जर अशी परिस्थिती देशात असेल, तीस पस्तीस वर्षांनी राजकारण कूस बदलतं, एक नवीन पिढी राजकारणात येते, जुनी पिढी राजकारणातनं दूर जाते.
आणि त्यामुळे हे जर बदल होत असतील आणि भाजपा ते बदल टिपायला सज्ज असेल तर मग आपल्याला नेमकं काय करायचंय हे मित्रपक्ष म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादीने ठरवलं पाहिजे. पण त्याचा या आरोप प्रत्यारोप आणि या सगळ्या वक्तव्यांशी संबंध जोडता कामा नये. हे निवडणुकीच्या राजकारणात दंड थोपटणं आहे. निवडणुका झाल्या की पुन्हा हे मतभेद आहेत ते दूर होतील, सगळे एकत्र येतील. आणि त्यामुळे भविष्याच्या राजकारणाची नांदी असली तरी भविष्याच्या राजकारणाची नांदी करताना जसे म्हणलं की बेरजेचं राजकारण झालं पाहिजे. असे पक्ष जे विरोधी विचारांचे आहेत, जे एकत्र आल्यावर मतात फरक पडतो ते आणि भाजप आणि जेडीयूचं आहे. नितीश कुमारनी भाजपाशी कमी वेळा धोका देण्याचा प्रकार केलेला नाहीये. पण बिहारच्या राजकारणात नितीश कुमार आणि भाजपा आल्यावर मतांची बेरीज होते, त्याला उपेंद्र कुशवाहा, जितीनराम मांझी, पासवान हे सगळे आल्यावर आणखीन ते मजबूत होतं आणि म्हणून नितीश कुमार मुख्यमंत्री राहू शकतात आणि भाजपा त्यांना पाठिंबा देऊन आनंदात राहू शकतो. महाराष्ट्रात जर तसं व्हायचं नसेल तर ज्या मुद्द्यासाठी मराठी माणूस आणि हिंदुत्व याच्यासाठी आपण वेगळे झालो, त्याच्यासाठी आपण नेमकं काय करतोय? म्हणजे मला महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात मोठा जाणवलेला बदल हा आहे की तुम्ही गेल्या काही दिवसातली एकनाथ शिंदेची भाषणं बघा, त्याच्यामध्ये मी मुख्यमंत्री असताना लाडक्या बहिणींना कसं खुश केलं होतं, कशी त्यांना मदत केली होती, कशी त्यांच्या घरी आर्थिक चणचण जाणवू दिली नव्हती. म्हणजे भाजपा हिंदुत्वावर प्रचार करायला लागलाय आणि शिवसेना आता गरीब कल्याणाच्या विषयावर बदल प्रचार करायला लागलाय. निवडणुकात ते यश मिळेल का? कदाचित मिळेल. पण राजकीय पक्षाला स्वतःची ओळख, कारण झेब्रा त्याचे काळे पट्टे पण पट्टे काढले तर झेब्रा गाढव होईल, काळे पिवळे पट्टे काढले तर वाघ हा वाघ राहणार नाही. आणि त्यामुळे राजकीय पक्षांना हे कळलं पाहिजे की त्यांची राजकारणातली ओळख कशावरून आहे आणि त्यांना काय व्हायचं. आणि ते जर शिवसेना आणि राष्ट्रवादीने मॅनेज केलं तर महाराष्ट्रात महायुतीला कोणताही धोका नाही. हे निवडणुकांपूर्वीचे आरोप प्रत्यारोप होतील, धुळवड थोडी खेळली जाईल, धूळ उडेल, पण धूळ नंतर शांत खाली बसेल आणि पुन्हा राजकारण, पुन्हा महाराष्ट्राचं काम पहिल्यासारखं सुरू होईल. त्याच्यातनं आणखीन पलीकडचा अर्थ शोधायची गरज नाही. पण एक मात्र आहे, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात दोन हजार एकोणतीस सालचा महाराष्ट्र कसा असणार आहे त्याची नांदी आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.